काय रे आरो,
काही नाही.
पावडा आणायला गेलता का?
हा.
शाळेला टाईम झाला असेल तुला.
नाही.
किती वाजले आता?
आत्ताशी 10 वाजले.
हां, 10:30 वाजता शाळा आहे ना? शाळेचा ड्रेस एवढा लवकर घातला का?
आत्ताच घातलं बाप्पा.
आत्ताच घातला ना? तू इकडे आला होता का? लोकांनी पावडं मागितलं का?
हा.
बरं दे चाल त्यांना पावडं.
इकडे ठेवून देतो त्या बाजूला.
हां ठेव. पाट्या आहे ना इथं?
हा, एक सोडून दोन दोन.
पाट्या आहे. हां, हे काय करू राहिले माहिती ना आता?
Without ring.
हे काय करू राहिले माहिती नाही? काय काम माहिती ना?
काय?
आता ही रिंग टाकली इथं, आडवी रिंग. आता ती आडवी रिंग भरायची सिमेंटनी.
मग त्याला हे लावतील का?
हां, त्याला साईडनी हे लाकडाचे लावतील, त्याच्यामध्ये सिमेंट वगैरे राहील.
आणि किती दिवस राहील असं?
ते म्हणजे 2 दिवस ठेवायचं आणि 2 दिवसानंतर विटाचं बांधकाम करायचं त्याच्यावर.
असं आहे का?
किती रिंग टाकले पाय बरं.
किती?
हे बाई खाली टाकले ते.
हा ना, 1 2 3
तीनच टाकले वाटतं. तीनच टाकले.
3च टाकले.
हां, बाकीचे तिकडे आहे त्या बाजूला.
पप्पा इकडे या ना. पप्पा अजून किती पिंजरे?
चिखल आहे बघ खाली वल्ल. तुझा शाळेत जायचं आहे अजून.
1 2 3 4 5.
5 आहे ना? किती? 5 आहे ना? अरे चिखल आहे, चिखल आहे खाली, बुटवल्ल होईल.
आलो पटक्यान. इकडे या पप्पा. तुम्हाला वाटत नाही का इकडं विटा कमी?
तुला वाटत का? हा रे, लय कमी वाट राहिले मला विटा आहे ना?
इथं असं पहिलं नव्हतं.
पहिलं नव्हतं ना असं?
पप्पा एक वीट इकडे ठेवली म्हणजे एवढा विटा गायब.
एवढं विटा गायब आहे म्हणजे तुझं लक्षच नाही हो इथं.
खाली चिखल आहे.
हा हा
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
अहो पप्पा, मी शाळेत जात राहतो ना.
हा का?
तुम्ही मस्तपैकी घरी झोपा काढीत राहते या.
मी झोपाकडीत राहतो.
इकडे यायचं तर पप्पा किती विटा तुटले. तुमचं लक्षच नाही बरं का?
हा
तुमचं लक्षच नाही
गजब बेइज्जती है।
पप्पा.
हां
तेव्हा तिकडे रिंगा लावते.
हां, इकडे लावतील ते, इकडे लावतील आता इकडच्या साईडला.
हा
अरे तू विटायला पाणी मारलं होतं ना काल? पाणी आलं होतं, फुल पाणी मारलं ना?
हा हा.
काय बरं ते कुठं लावून राहिले ते?
इकडं लावते, इकडं इकडं
खाली पाय चुका पाय बरं का, या फळायला चुका आहे.
पप्पा इकडं लावते. इकडं पळा बाबा ते घुसल.
को छू के टक से वापस आ सकता हूँ।
बाहेर उभं राय मग.
या ना पप्पा तुम्ही इकडं. खाली चुका आहे, हळूहळू या. किती चिचकोळ्या चुका आहे तिकडं.
अवघड काम असेल.
त्यांचं दररोजचं काम आहे ते, अवघड काय.
सोपं पडत असेल त्यांना. पप्पा सावली द्या.
ते पाय ना कसं त्याच्यामध्ये अटकावते ते बघ ना जवळ इथून बघ, चिखलामध्ये नको पाय देऊ.
12 फीट.
काय म्हणते?
12 फीट.
12 फुटाचा पिंजरा आहे. ते खड्डं बुजवायचे राहिले ना दोन आरो.
काल तुम्ही नाही नाही म्हटले, घरी जा म्हटले, गेलो घरी मग.
जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं.
पप्पा, हे दोन खड्डे बुजवायचे राहिले ना.
हां, हां, बुजवतील ना, आज बुजवतील ना ते.
पप्पा, काल मी किती बुजवल्या पा साईड साईडनी.
चल झूठा.
तिकडचं जास्त खोल आहे वाटतं खड्डा आहे ना.
हा, चालेल तिकडे जाऊ आपण. हा ना, हा लय जास्त बुजावला होता.
ह्याच्यात फुल पाणी साचवलं होतं आहे ना आपण, सगळं जिरून गेलं पाहिलं ना.
पप्पा कुठे चढलो मी? पप्पा, याच्यामध्ये जास्त उंच सिमेंट का बरं आहे?
हा मेन पिल्लर आहे त्याच्यामुळं.
त्याच्यामुळे आता
हां,
खाली चिखल पळा व्हावा इकडून. त्याच्या खांबावर खाली पडलो डायरेक्ट चिखलात. पण मी काय उडी खातो.
तेव्हा ते कशी फिट करते ते पाय आता व्यवस्थित.
चला कशी लावी बा.
टेक्नॉलॉजी.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
पप्पा, मला शाळेला वेळ होतो, मी जाऊ का?
काय रे? हा ना, 10:30 वाजत आले. बरं जाय मग, दप्तर घे, पाणी बॉटल आणि डबा घेऊन जा व्यवस्थित.
हा
हां, जाय व्यवस्थित, मारामारी करू नको बरं का.
हा, बाय बाय.
बाय.